आणि एक मोठी बातमी सध्या समोर येते. तृप्ती देसाईचे यांनी केलेले सगळे जे आरोप होते ते खोटं असल्याचं स्पष्टीकरण दिंडोरीतील आश्रम प्रशासनानं दिलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या झाली तेव्हा वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे दिंडोरीतील आश्रमात होते असा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी केला होता. त्यामुळे दिंडोरी मठाधिपती गुरुमाऊली मोरेंची चौकशी करा अशी मागणीही त्यांनी केली होती. मात्र आता तृप्ती देसाई यांनी केलेले हे सगळे आरोप खोटे असल्याचं स्पष्टीकरण दिंडोरीतील आश्रम प्रशासनानं दिलंय.
आश्रमा जो दिंडोरीचा आश्रम आहे तिथे पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला जो मुक्काम आहे तो विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या दोघांनी केलेला आहे आणि सतरा तारखेला आश्रमातून ती गाडी जी आहे त्यांची बाहेर निघालेली आहे. या प्रकरणात जेव्हा तुम्ही पुढाकार घ्याल तेव्हा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या मठाचे भक्त आहेत, त्यांची श्रद्धा आहे, त्यामुळे यामध्ये अण्णासाहेब मोरेंवर कुठलीही कारवाई करणार नाही.
शनिदेवांना त्यांनी सोडलं तर आम्ही तर माणसं आहे. तर विषय काय आहे, विषय असं आरोप करणं हे तसं याला आम्ही या आरोपांचं शंभर टक्के आम्ही खंडन करतो. असा कुठलाही प्रकार इथं घडत नाही. दुनिया इथं दुनियाभरचे लोक येतात, नुसते महाराष्ट्रातले नाही, जगभरातले लोक येतात. मंदिर सगळ्यांकरता खुलं असतं आणि इथं सामाजिक आम्ही जे उपक्रम आहे अध्यात्माबरोबर सामाजिक उपक्रम राबवतो. काय राबवतो ते दुनियाला माहिती आहे, मला ते तुम्हाला डिटेल्स सांगायची गरज नाही, दुनिया जाणते. आणि जे काही असं कोणी आरोप केले असतील आता ते ते आता ते त्यांचा काय हेतू असेल ते आम्हाला सांगता येत नाही, पण या आरोपात कुठलंही तथ्य नाही.